पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर धोधो पाऊस पडतोय आणि भजे बनवणे नाही असं होतच नाही. नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण वेगवेगळ्या प्रकारचे भजे बनवतच असतो, त्यातलाच एक प्रकार म्हणजे पालकाचे भजे आज आपण बनवतोय. पण हे भजे मी बटाटा घालून बनवणार आहे. खूप मस्त टेस्टी आणि कुरकुरीत होतात हे भजे. चला मग हे कसे बनवायचे ते आता आपण पाहूया.
पावसाचे दिवस आहेत आणि भज्यांचे वेगवेगळे प्रकार तर झालेच पाहिजे. तर आज आपण पालक आणि बटाट्याचे मस्त कुरकुरीत भजे बनवतोय. तर पालकाचे भजे बनवताना मी काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे मग तुमचेही भजे मस्त कुरकुरीत होतील, अजिबात नरम पडणार नाही. तर पालकाची भजी बनवण्यासाठी मी इथं एक गड्डी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलाय. पालकाची भजी बनवण्यासाठी पालकाचे फक्त पानं पानच घ्यायची, त्याचे देठ काढून टाकायचे. देठ जर ठेवले तर भजे लगेचच नरम पडतात, त्यामुळं मी सर्व देठ काढून टाकले आहेत. पालक असा मोठा मोठाच कापायचा. पालक जर बारीक कापला तर तो खूप पाणी सोडतो. जर तुमचा पालक खूप कोवळा असेल, पानं छोटी छोटी असतील तर पानं अख्खे ठेवली तरी चालेल. तर आपला पालक कापून झालाय. आता आपल्याला एक कांदा आणि एक बटाटा कापून घ्यायचा आहे. कांदा असा उभा कापून घ्यायचा, त्यानंतर बटाट्याची साल काढून तोही असा उभा कापून घ्यायचा. तर अशा पद्धतीने कांदा, बटाटा आणि पालक कापून झालाय. बटाटा काळा पडू नये म्हणून मी असा पाण्यात ठेवलाय. आता त्यानंतर आपल्याला बॅटर बनवायचंय. त्यासाठी एका मोठ्या खोलगट भांड्यामध्ये एक कप बेसन पीठ, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत होतात. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. हळद आणि लाल तिखट कमीच घालायचं, नाहीतर भजी रंगाने खूप डार्क होतात. त्यानंतर एक चमचा भरडलेले धणे, एक चमचा ओवा असा हातावर चुरून घालायचा, म्हणजे मग त्याचा स्वाद छान भज्यामध्ये उतरतो. चिमूटभर हिंग, चा सोडा घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे जरा पीठ भिजवून घ्यायचं. इथे एक लक्षात घ्या की एकदम भस्कन जास्त पाणी घालायचं नाही. आधी पीठ घट्टसर भिजवा, नंतर थोडं थोडं पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आपल्याला पीठ जास्त सैल भिजवायचं नाही, थोडं हे घट्टच ठेवायचं आहे. तर बघा असं इतपत पीठ घट्ट भिजवायचं. आता यामध्ये कांदा, बटाटा, बटाट्यातलं मी पाणी निथळून घेतलं आहे. ठेचून घेतलेला लसूण, सात आठ लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातल्यात. तीन चार हिरव्या मिरच्या सुद्धा मी ठेचून घेतल्या आहेत, ते यामध्ये घालते. मिरच्या तुम्ही कापून घातल्या तरी चालेल. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. हातानेच हे चांगलं मिक्स होतं. तर सर्व मिक्स झाल्यानंतर आता थोडा थोडा करून पालक यामध्ये घालून मिक्स करायचं. इथे अजिबात पाणी घालायचं नाही, ह्या बॅटरमध्येच पालक आपल्याला मिक्स करायचा आहे. पालक, बटाटा वगैरे पाणी सोडतं, त्यामुळे सुरुवातीलाच बॅटर घट्ट भिजवायचं. जर तुम्हाला बॅटर पातळ वाटत असेल तर थोडं बेसन पीठ तुम्ही इथं वाढवू शकता. तर सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले.
शेवटी आता चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा तेल घालायचं. आधीच जर मीठ घातलं असतं तर भाज्यांना जास्त पाणी सुटून बॅटर पातळ झालं असतं. तर आपलं बॅटर तयार झाले. चला आता लगेचच भजे तळायला घेऊयात. भजे तळण्यासाठी तेल मिडियमच गरम असावं. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. बारीक गॅसवर भजे तळायचे नाही, नाहीतर भजे खूप तेल शोषतील आणि गॅस मोठाही ठेवायचा नाही, नाहीतर भजी वरतून पटकन तळले जातील आणि आतून कच्चे राहतील. मीडियम गॅसवरच भजी कुरकुरीत होईस तर तळून घ्यायचे. तर बघा काय मस्त कुरकुरीत भजे तळले गेले. तर त्यात आपण बाहेर काढून घेऊया. तर मस्त कुरकुरीत खमंग पालकाची भजी तयार झाली आहेत. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा.